चहा झालाय, मॉर्निंग वॉकला निघालाय, ऑफिसला निघालाय, जे काय.
झालाय. केस फिस विचारायचे नाही, तिथं गवत काढायला जायचं शेतामध्ये खुरपाला. माहिती आहे ना ज्ञानू काय म्हणलेला?
काय?
पेमेंट किती आहे म्हणल्यावर
शंभर रुपये.
ते पण नाही भेटत शंभर रुपये, एक रुपये पण द्यायचं नाही. चल यांना खायला घेऊन यायचंय शरडांना.
थांबा जरा आवरू द्यात मला.
चल आई पण आहे, तुझ्या मम्मी पप्पाला पण घेऊ. इथं मामी लगेच हो गरमागरम स्वयंपाक बनवायला लागलेली, तोपर्यंत शेळ्यांना घेऊन येऊ आपण.
शेतात जायचं म्हणल्यावर असं आवरून जायला लागतंय.
काय आवरून फिरून नाही, तिथं माती लागली ना सगळं हो, तोंड काळ होऊन येतं बघ शेतामध्ये गेल्यावर.
काय नसतंय
मातीत बसून असं खुरपावं लागते शेजानी.
खुरपायला नाही जायचं, गवत आणायला जायचं.
हा मग गवत आणा, तीच तवा खुरपलं तवाच गवत येतंय.
बघू आता.
हां बघू नाही, चल. हे काय मुंबई नाही नटापटा करायला. निघतंय का नाही घरात ना पाय? आई बघ, आई बघ कसं ते शेळीच्या पिलूला घेतलं बघ, कसे जीव लावते.
थांबा की. आगाव येते आगाव.
ही आगाव नाही, ही आगाव आहे, ही दोघं नाही ती. ही बोकड आहे, ही पाट आहे. ही काय आहे?
पाट बो
ही पाठ.
तांबे, हे काय आहे?
पाट
आणि ती
केळी.
ती बो बोकड बोकड. मटण खायचं नसतं का मटण?
आम्ही नाही खात मटण.
ग बस, गाड्याचं दाबती बटन. चल ना चल ना, पाच वाजले तर बाई.
थांबा दोन मिनिटं.
कशाला दोन मिनटं? शेतात जायचं म्हणलं की दोन मिनटं पाच मिनटं. चल फिरायला जाऊ.
चला.
हां चला, लगेच म्हणते चला. नटापटा करायची काय गरज नाही, ती खुरप आणि तडोप घे.
ते काय असतंय?
ते काय असतं नाही, ती यांना आणायचं घे गवत. गवत आणायचं आहे, ती खुरप खुरपं घेतलं ना बरोबर मातीमध्ये बसवलं तुला कळेल काय असतं खुरपं. आणि तडूप ही गवत बांधून आणण्यासाठी. चल चल चला, लय दिवस झाला आता मुंबईत मजा केली. हे आया ती दी तिला एक सोडून,
काय काय?
ती शिळी दी एक हातामध्ये.
हा आजी जाऊन येते, तुम्ही जाऊन येसाल ना?
तडूक घेतला का तिथला?
थोड्या वेळाने जाऊन येते.
कुठं जायचं?
आ
कुठं?
तडूप काय तिला सांगतो ना आता, तडूप कसला आहे ते बघू द्या.
नाही ना.
घे की.
चला गाडीवर मला घेऊन जाऊ.
दोरा बिरा नाही लागत ना?
हा गाडी, हा दोरा काय, ही तडूप घेते आहे.
दोरा.
हे बघ असलं तडूप आहे. गाडीवर जा चालत.
स्टार्टिंगला तुम्हाला माहितीच आहे, ते आम्ही शेतामध्ये चाललो होतो, तर बायकोला पुढं चालत पाठवलं अमर आणि आम्ही दोघंजण आलो. म्हणलं यांना ताण वगैरे लागेल तर पाण्याची बाटली वगैरे घेऊन आलो. दाखव पाण्याची बाटली. तर पाण्याची बाटली आणली. आता बघूया काय करते. आता माझ्यावरती वैतागणार आहे मला शंभर टक्के वाटतंय. गेला तिकडंच बसला, आलाच नाही लवकर असं तसं म्हणणं. आणि मस्त फोनवर बघा आणले कशासाठी, शेतात गवत काढासाठी. तर फोनवर हे करत बसले, चॅटिंग काय करते काय माहिती. ही बघा दिसली का, इथून बघा. होय तुला काम करायला बोलवलंय, मोबाईलमध्ये बघायला नाही. हां
पाणी आणायला गेलता ना तुम्ही?
हां आता मी येऊन मी ओरडायला गेलं की बस खाली. किती शान आहे बघितलं का, किती हुशार आहे का नाही. मी आलो म्हणून काम करून दाखवा लागले काय.
तुम्ही पाणी आणायला गेलता ना?
पाणी आणायला गेलो होतं, हे काय पाणी आणलं, जा रे दी बाबा पाणी.
पाणी पाहिजे बाबा.
हां काम करून दमले असशील पी.
मग पाणी आणायला गेल्याने अर्धा तास लावतात.
इथं बघ, इथं बघ सासूबाई कशी काढायला लागली. ओ सासूबाई काय करायचं हे असं काम करायला ठेवू का इथं शेतात?
बोला. ठेवा.
हां तुम्ही पण चालू आहे का तुमचं तिकडं?
तेव्हा का मामा
काय गवत वगैरे काढलं नाही? अहो मामा ग बसा, ते सगळं माझ्या आईने काढले बघा तिकडे. आया किती काढलं तू? काय काम नाही करताच पा ताण कशी काय लागते तुम्हाला? मला हीच करत नाही तुम्ही तिघं जण तसंच आहे. हा
हा हा हे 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 ते एक दोन तीन टाका तिकडं.
कुठलं ते मी काढून गेलो होतो,
जावा घरी.
घरी गेलो असतं तर मग परत आता मग ही तुम्हाला डोक्यावर आणावं लागेल. तर बघा ही सासूबाई, सासूबाईनं पण गवत काढायला लागला, इकडे शेतामध्ये घेऊन आलोय.
कोणी किती काढलंय गवत ते सांगायचं.
आणि इथं हिला बोलवलं तर ही रील्स काढायची म्हणा लागली आरतीला. आणि तिकडं मामा पण तिकडं थोडंसं गवत काढून बसल्यात, पाणी वगैरे प्यायला लागलेत.
हम्म, मामानेच लय हुशार आहे मामा.
हे बघा,
देव देव करायला आणलं का तू शेत साफ करायला आणलं र?
अगं शेत साफ करायला नाही आणलं, देवदेव करायला चालावं आम्ही. पण आता आलेत म्हणलं तर थोडंफार आता मुक्या जनावरांना पण मदत केली तर काय हरकत आहे.
मग म्हणलं शेत साफ साफ करायलाच घेऊन आला पाहिजे.
नाही नाही शेत साफ करायला नाही. आता शेळ्या आहेत ना घरी, बघितलं नाही काय, त्यांना पण माहिती आहे की. मग ती पण म्हणले असतील काय घरी तिथं बसून बोर झालं, चला शेतात. ए आरती शेतात काम करेल का?
विचार बाबा आता तूच.
अगं काय मी आल्याच्या नंतर तिकडून मला बघून ती गवत काढायला लागली.
तुला बघून.
मला बघून. ते बघ हो कशा हसते तिकडं. काढ ना, मदत कर ना आईला जरा. हा वा वा, बाटली मी घेऊन आलो न किती नाव बारी करता.
व्हिडिओमध्ये यायला पाहिजे ना.
व्हिडिओमध्ये यायला पाहिजे. वा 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 वा.
हो, जावई बापूने आम्हाला शेतात आणलंय.
कुणी आणलं?
जावई बापूने, जावई बापूने
जावाईनं का पुरीने आणले? हा मी आणले तुम्हाला शेत बघायला. तुम्हाला गवत काढा कोण सांगितलं मामा? <laughs> पोरीने ना.
पोरीने.
मग आता तिला भांडा तुम्ही.
नाही भांडायचं नाही, बी चांगलं आहे, पाणी नाही जरा तुमच्या वावराला.
काय करणार आता, पावसाळ्याचे दिवस आहेत, बघूया आता या वर्षी.
तर काय पाहू, फुलं बिलं लाव चांगले लावलेत. गवत गवतच जास्त आलंय.
ओमकार
हे काय सर्व गवतच आहे, बघून घ्या.
येत आहे ना तुला?
आलं का व्हिडिओ आमचा?
वाहनाच्या आधी
हां
आलं का त्याच्यात
गवताची येते.
काय हां हे काय तुमचा हे बघ.
व्हिडिओ आला का आमचा? ते मामीला तिकडं काम लावलंय तिकडं गवत काढायला.
अहो मामी सासूबाई ती सोडा बर.
हां,
तुम्हाला कोण सांगतं हे करायला? तुम्हाला देवदेवाला आणलंय, ही ही तर शेतात काम करायला नाही आणलं.
आता लेकीसाठी कर, लेकीसाठी करावं लागतंय थोडंफार.
हां मग मग तर काय करणार, खाली बसून बसून व्यवस्थित एका सरीने घ्या बरं.
मुख्य जनावराला चांगलं तर
मामा तुम्ही पण जाऊ बरं जरा.
मामा
तुम्ही एक एक सरी धरा आणि मामी एक सरी धरते.
झाडं लावलेली
हा नाही नाही हा बरोबर, तुम्ही जमा करा, मी व्हिडिओ काढतो. चालते चालते घ्या. आपले शेळ आहेत घरी, त्यांना द्यायचं आहे, ते तर खात्याला ससं आहे तर
मुख्य जनावराला टाकलं बरं असते,
पा हे लागतं त्यांचं पुण्य.
पुण्य लागन आपल्याला.
मी पण आल्याच्या नंतर शेत
कार्यक्रम आहे म्हणजे उद्या कार्यक्रम आहे आपला, तोपर्यंत काय करायचं,
हम्म बसून बसून घरात बोर होतं म्हणलं
बोर होतंय म्हणून जरा शेत बीत बघायला आलोय. छान शेत आहे त्यांचं, फुलं लावल्यात, कांदे लावल्यात, आंबे पण आले तिकडं मस्त.
द्यायचं चिकू इथं.
चिक्कू आहे
थांबा मग ह्यांना आंबे दाखवू,
आहे.
आंबे दाखवतो आंबे. बघा झाड किती खाली आणि आंबेही किती खाली आहेत. हाताला येते हाताला,
हाताला येतं. मी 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 पण लावले
पाड आले पाड. मामा घ्या खायला,
नाही, ते अजून कच्चे आहेत, पिकलेले नाही जरा
पिकलेले एक दोन असतील घरी.
असतील वरती.
म्हणजे तुम्हाला भेटलं नाही, खाली पडलेलं नव्हतं का?
नाही ना भेटले पण.
तर मामाला खूप आनंद होतोय शेतामध्ये आल्यात.
हे आंबे लावले, तिकडे चिंचेचं झाड आहे, तिकडे झाड आहे, ही पाईपलाईन केलेली आहे कांद्यासाठी.
आता सोडा की ते आंबा काय तुटून येईल खाली हातात. एक तर खायचं तर घ्या.
नाही ते क अजून हे आहेत ना, कच्चे आहे ते, पाड लागलं
हम्म पाड लागलाय पण थोडंसं अजून तो दहा पंधरा दिवस राहिले नंतर मस्त पिकल.
ते एवढं शेती आहे त्यांचे. तिकडं लिंबूने झाड लावले.
कशाला
हा
आणि त्या पलीकडल्याला लाग.
नाही, ते क- कच्च्याचे अजून.
खाली लिंबूनी आहे. ही पण आंब्याचं झाड आहे, पण ह्याला काय आंबच नाही. तर ह्याला हे पण आंब्याचं झाड आहे, ह्याला लागलं आहे आंबं, ह्याचे खायला चालू आहेत,
आहेत ना थोडे. आणि काढले ते जरा वरती आहे, हात पुरत नाही.
नाही तर ते काढला असता.
हम्म. पण ते कच्चे आहेत.
हे बघा
हे तर जास्त आहे.
लोणचं बनवायला हे कच्च्या आंब्याचं मस्त मजा येईल. कच्चं लोणचं म्हणजे कच्च्या आंब्याचं लोणचं बनवतात ना.
हे इकडे पेरूचे झाड आहेत, खाली लिंबाचे झाडं लावलेत.
तर मामा शेती पाहण्यासाठी आलेत, तर मामाला काम सांगितलं, खूप वाईट वाटलं. इथं सासूबाईनं एक सरी सासूबाईने एक सरी धरलेली आहे.
वाईट नाही, चांगलं आहे.
आता ती मला वाटतं लास्टपर्यंत पूर्ण करतील, मला अशी अपेक्षा आहे. होय लास्टपर्यंत. आणि ती पोरगी बघा तुमची तिकडं ती.
काय करते?
तुम्ही वर्षभर करताय, आम्ही एक पाच मिनटं केलं तर काय फरक पडतो शेतात?
हां बिंदास मामा, तुमच्यासाठी काय पण एक घ्या सरी आज पण.
हां हां ही आता हे घेतो तिथपर्यंत.
<laughs> हा
पोरीला लग्न जमवताना शेत आहे का म्हणून विचारलं होतं का म्हणा मामा.
मामाने मामा लग्न जमवच टायमाला शेत विचारलेलं का तुम्ही मला?
शेत हां शेत विचारलं होतं ना, आई म्हणली होती आहे थोडीफार, एवढी काय नाही आहे.
मग आता पोरीला काम करायला सांगा मग.
आता पोरीला तर काय काम सांगत नाही.
आता तुम्ही दोघं इथं काम तुम्ही दोघं इथं काम करता.
सासूबाई
सासूबाई काय? हां सासूबाई काय?
हा सासूबाईच करते काम, पोरगी काही काम करत नाही. पोरगी आपली तिकडं फुलं बिलं बघायला गेली.
हां मग त्या पोरीला कोण सांगायचं?
तर तुम्ही सांगायचं, आम्हाला काय माहिती, तुमचं शेत आहे, आम्ही चार दिवस आले तुमचं शेत बघायला.
अहो चार दिवस आलं, पण ती आता बघा की इथं आई काम करते, इकडं सासू काम करते, इकडं तुमचं काम चालू आहे, इकडं माझं काम चालू आहे, आणि तुमच्या पोरीचं बघा फुलं बघत नाही, तिकडे व्हिडिओ काढते.
हां आणि पोरगी आपली फुलं फुलं बघते, व्हिडिओ काढते.
आणि ते मामाचा मुलगा, हां हात वरी करू नको.
मामाचा मुलगा. काय रे तुझं नाव बाळा? अमर. हा मामाचा मुलगा अमर.
काय झालं? झालं नाही इथं बस. हे मम्मी पप्पाला आणलं का इकडं काम करायला?
मग पूर्ण तिथपर्यंत आहे ते तुमच्या शेतपर्यंत.
हां लास्टपर्यंत ते ब
आईने सांगितलं तिकडं पण शेत आहे म्हणून.
इकडं तिकडं एकदम लांबपर्यंत आहे.
आणि इकडं पण आहे म्हणजे मी
इकडं पण आहे. हे सगळं मामा पण मामाचं आहे, माझ्या मामाचं आहे.
माझं नाही, माझ्या मामाचं.
हां माझं नाही, माझ्या मामाचं आहे. तर आता आलो आपण कार्यक्रमाला, तर म्हणलं घरी थोडंफार हे गवत घेऊन गेलं तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे त्यांना पण थोडीशी हेल्प होईल.
ये अमर इकडं. हे एक त्यांच्या मामाचा पोरगा अमर, छोटासा, दुसरा नंबर ना का
अमर अमर आहे.
अमर अबगर अँथनी.
दुसरा?
हां अमर काय,
दोन नंबर.
अमर अबगर अँथनी.
नाही नाही, अमर आणि सूरज.
हां अशा प्रकारे त्यांच्या त्रिमूर्ती आहेत. होय पाणी बिणी पिऊ नको तू इकडे हे जा आमरे आमरे पाण्याची बाटली घे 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 घे. अरे पिली ती तोपर्यंत.
काय काम नाही करायचं.
अंधार पडायला लागला, अंधार पडायला लागला.
हा आता बस कर आता मग, चल बस झालं, लय झालं
पडून दे ना, चालेल.
बांध की गठुडा आता.
आता. गट ए गटुडं बांध, गटुडं बांध.
तुझ्याला हे घेऊ ते.
ए कुठं पाहायला लागली, गटुडं बांध.
मग थांबा की आणू दे.
नाही तिकडेच नेऊ ना,
नाही तिकडच एक हातर तिकडे एक आण.
थांब तिकडेच नेऊ,
तिकडचं तिकडच राहू दे.
तिकडे नेऊ, थांब
मला असं वाटतंय हिला आरतीला इकडं रानामध्येच इकडं ठेवावं.
तिकडे न्यायचं ना, नेऊ का तिकडं?
हां हा घेऊन जावा,
अहो इथंच बांधा की एक.
आणि ते तिकडे आणायचं.
घेऊन जावा ते गटुडं बांधायचं.
हा हे तिथं ठेवा.
आय तू खुरपा लागली इकडं, ती सून तिकडं व्हिडिओ काढत फिरती इकडं, ते
हम्म.
राहू दे, राहू दे, ठेवा ठेवा ठेवा.
सासू सासरा इकडं काम करते. तर ह्या हिला कधी कळायचं काय माहिती.
आता कधी कळेल तुलाच बघ आता विचार करून.
आता काय करायचं मामाने, माम काय हो काय मग काय हाय का नाही, कळा कळा.
हे कशाचं झाड आहे?
हा मामा इथं आई काम करती, तिकडं तुम्ही ती गवत उचलून नेता हो, तिकडं सासूबाई तिकडं एक एक सरी धरलेली, एक सुरानी सरी तिकडं गवत काढायला लागल्यात.
हे कशाचं झाड? हा बोला. बर बर बर.
आणि ही आपलं मस्त मोबाईल घेऊती आणि नुसतं ती व्हिडिओ काढायच्या मा ह्याला रील्स काढायचं बघती. काय
आम्ही आता तुमच्या ताब्यामध्ये पोरगी दिली, आता तुम्ही सांगायचं का आम्ही सांगायचं का?
बघा मामा, परत म्हणू नका आमच्या ताब्यात दिली, मग ती बाबूला मग काय करायचं ती मी बघतोच.
हां हां.
मग
इकडं सासूबाई आहे, इकडं जावई बापू आहेत, तुम्हीच आता ते सांगायचं काम पोरीला.
ती सासू पोरीला कसं काम सांगायचं, ती पोरगी तिकडंच तर आहे का.
आता सकाळी आणायचं सोडलंय, तुम्ही फार सहा वाजता आणल्यानंतर कामाला.
हा काय माहिती आहे का, आमच्या इकडं संध्याकाळी काम फास्ट होतंय.
हां अच्छा, हा गरम होतंय म्हणून.
नाही नाही संध्याकाळी काम फास्ट होतंय. <laughs>
उन्हाळा दिवस आहे, उन्हाचं
उन्हाळा दिवस आहे,
हे बघा किती
यायला येत नाही.
संध्याकाळच्या वेळेस इकडं जरा कामाला.
फास्ट काम चालू आहे. का आम्ही एवढं वरडताव तू नुसतं काय मोबाईल मध्ये बघत बसले का? तुला इथंच सोडून जायला मी. ए काम फिम करायचे का नाही तुला?
काय हे काय
एवढं आम्ही तुला सांगताव का येडं फिडा का?
करते की हे हे एवढं कोणी बांधलंय?
हा करते की आता. हा ती काय ती बांधायला लागल्या आमऱ्या कोणी.
ए अमर, तुला बांधता येत नाही,
शेत आहे का म्हणून विचारलं सासरे बुवानी, आणि पोरगी काम करीत नाही, मग शेत कशासाठी पाहिजे होतं?
शेतामध्ये कामच करत नाही मुलगी.
हा ही अगं ही तर सर्वात मोठा प्रश्न आहे ग. लग्न जमाच्या टायमाला सगळी तीच विचारते ती,
प्रश्न पडला सगळं तेच विचारलं तर आमच्या मिळून
आणि पोरीला तर शेतामध्ये काम करायला नको. हे बघा अशी.
हे काय हे काय करते मग एवढं कोण बांधलं?
हा हा आता खुरपं घे तिथं आणि असं असं नुसतं डवच इथं बस आईपाशी, इकडे इकडे इकडे.
आमच्या मेवणीने पण विचारलं. इथं एक मोठं गवत
मी एवढं काम करते तरी नाव नाही.
हा हा आता ये,
नाही नाही म्हणायचं नाही, मी सर्वस्वित राहिलेले आहे, माहिती नाही, हळूहळू शिकत मी करीन, असं काहीतरी बोलायचं.
कळलं का?
मला काही शेतीतलं माहिती नव्हतं, आता शिकन हळूहळू करीन मी.
आता कर फटाफट. इथं बघ आई बघ कशी खुरपते. ते खुरपं आहे ना तुझ्या हातात, कसं खुरपं चालवायचं बघ. हां, जीप काढू नको आणि असं बसू नको.
पायपा बिपा तुटायचा,
ही बघ कशी बसली सरी धरून.
तर तर लागल
पायपा बिपा तुटायचा.
ते आई तुझ्यापाशी पोचली तोपर्यंत तू अजून तिथंच नुसतं इचून इचून लावलेली झाडं काढली काय?
पाय पाय बीप काढ.
नाही, ठीक आहे.
ती फुलाची झाड आहे ती
हो का, अशी फुलाची झाडं आहे ती
ती नाही काढली, दुसरी काढली, गवत काढले.
नक्की.
महागायची बाई ही झाड.
एक आणि जावई बापू पाणी आणायला गेलं तर तिकडंच जाऊन बसले, इकडं ताण ताण.
तुम्हाला येतं का शेतातलं काम?
हे काय मग हे काम चालू नाही का शेतातलं माझं व्हिडिओ?
काय व्हिडिओ काढायचं?
हा मग
जावई बापू पाणी आणायला गेला तिकडंच.
माझ्या पोराला कशात बी उभा कर, चवांगी तुरा आहे ते, कशात बी उभा कर कसा बी.
<laughs>
चला काढा गवत, गवत काढा, चला उठा.
काय मी नसतो काढत, तुला काढायला घेऊन आलं, तू तिकडे व्हिडिओ काढते.
तेच की
काय म्हणता? एक बी गवत उपटलं नाही. अहो ती मला जमत नाही हो, ती बायांची काम आहे ती. ही काय इजी.
गड्यांची कामं पण आहे ती.
पाणी आणलं का नाही? भलं एक तास जाऊ द्या मी मामी.
आमचं गोटुडं बांधून झालं,
हा तुमचं गटुडं ह्या गटुड्याने बांधले, हे अमर गटुडं.
दिवस मावळ्यावर पाणी घेऊन आलं का मला.
अहो सासूबाई एक तास पण काम केलं नाही हो.
शेवगाच्या शेंगा काढतो काय ते काय चांगले आहेत का?
हा चांगले आहेत, काढा काढा
काढा, गावरान शेंगा आहेत.
काढा, म्हणजे सगळं काढा.
कशाला पडायला उभं त्याच्यावर मोडत
एखाद दिवशी मामाने मामाने आपल्याला घरातनं बाहेर काढू द्या, मग झालं.
नाही नाही नाही,
<laughs>
नेणार कशात असं?
नाही, आपलंच आहे ते वरी मोडत ते.
बरं नको जाऊ तिकडं, ये आहे ना.
अगं आपलंच आहे सगळं, बरोबर आहे, पण मामा म्हणत सगळंच तुम्ही तोडून आणा लागला हो, कसं व्हायचं?
हा ये मामा का नाही, त्यांनाच आपण आपण सगळेजण भाजी करणार आहे ना, खाणार आहे ना.
ह्याच्यातून पाणी येतं ना पाईपात. आता आणलेत की बस.
हा असं म्हणताव काय?
बी उपटलंय.
हा आता मामाच्या घरात आपण मुक्काम म्हणलं, मामा स्वयंपाक करणार ना, मामा
काय माहिती, इकडं तर नाही अजून हात लावला.
होय होय बरोबर आहे बरोबर.
मामी.
म्हणजे तुमचं म्हणणं भाजी घेऊन जायचं.
नाही भाजी नाही, शेवग्याची शेंगा आहेत ना, छान असतात गावरान.
हा मग घेऊन जाऊ की.
हम्म.
ए आमऱ्या शेंगा काढ रे बाबा, माझ्या सासऱ्याला खायच्यात.
ठीक आहे, उद्या काढू आपण.
आता नको काढू खरं, सहा वाजले त्या, उद्या काढू उद्या.
सहा वाजले आता, नको. हम्म.
हम्म आता इथं आईचं इथं एवढं काय काय काय.
अहो मी पुण्यात राहिलीये, पुण्यात राहिली मी, मला येत नाही शेतीचं शेतीचं काम, मी हळूहळू शिकल.
हा मग तुझ्या पप्पाने शेती कशाला विचारली मला?
जागा असलेली बरी,
हा म्हणजे काय ते शेती मध्ये काम करायचं ना, जागा असलेली बरी,
लोकाला लावता येईल.
हा स्वतः करायचं नाही.
आज ना उद्या शेत सिटीतलं काम संपतं,
मग शिकलं की हे आता गवत काढायला येत नव्हतं, शिकले ना
मग गावाकडेच यायला.
हा ए कसे शिकले काढ बरं, कसे खुरपतात बघू दाखव.
त्याच्यातल्यानी करायचं जाऊ
असं करते ना पण.
जमतंय जमतंय.
खाल्ल्या म्हणे
मग आता पुढच्या वर्षी यायचं का इकडं?
येऊ की येऊ,
हा यायचं ना नक्की?
यायचं यायचं, आपल्याला बी शेत आहे.
मग हे उपटून निघतंय.
आपले पण शेतात करायचे.
हे बघा कशी करते आणि इकडं बघा कसं चालू आहे. दोघंच दोन्ही
तळाला लावायचं राणी, तळाला खुरपं.
दोन्ही आई बघा कशाच काम चालू आहे दोघं आईचं. ही अशी सरी धरतात का अशी सरी धरतात मला सांगा बरं. सरी एकीकड, जिथं गवत नाही तिथं गवत काढत बसते. किती हुशार आहे का नाही? हा
येतंय हळूहळू.
काय हळूहळू ती गवत आल्यावर क- नंतर काढायचं काय, गवत नाही तिथंच काढत बसते.
मालकीनं असं केलं.
थकली का
मालकीनबाईने असं केल्यावर थकल्यावर लेबर लोकांनी कसं करायचं?
सांगा आता तुम्हीच मामा. आता तुम्हीच विचारलं शेती आहे का, आता शेतात आणलं तर बघितलं का?
माल मालकीनबाई तिकडे बसली आता काम करणार
अहो मालकीन बाईचं सोडा, मी काय सांगतोय, इकडं गवत आहे इकडं काढायचं नाही, आणि इकडं गवत नाही तिथं काय ते करत बसलं.
गेलं नाही एवढं गटुडा बांधला की.
गटुडं बांधून होतं काय ते?
मग
गटुडं क कधी बांधायचं असतं?
कधी
सगळं जमा करून गटुडं बांधायचं असतंय.
मग झालं की आता काढलं.
थोडं थोडं काढायचं म्हणावं,
दमले मी, दमले
काय झालं?
थोडं थोडं काढायचं.
कशाने
गवत काढून.
व्हिडिओ काढून दमले?
हा
जनावरांना थोडं थोडं
इथं पप्पांना माहित आहे की.
थोडं थोडं काढायचं, नंतर ते शेळ्यांना उवाळल्यावर खात नाही, उद्या परत यायचं.
हम्म मग आता बाकी आहे भरपूर.
हा.
हो चला बस करा. ए आया.
झाड लावलेली उपट उपटतात आणि मामा शिकवताय पुरीला.
<laughs>
हा तेच म्हणलं
आता ते फुलाची झाडे म्हणजे आपल्याला काय माहिती,
अहो त्यांना
कसं गावडा बापालाच माहित नाही म्हणलं पुरीला
एकच एकच झाड काढलं पोरं.
मी काय म्हणतोय
कसं कळ.
हा
सासूबाई, तुम्ही आम्हाला का भांडा लावला? तुम्ही गवत काढायला लागला म्हणून.
अहो पण त्यांनी झाडं लावलेली काय
आपण मला माहीतच नाही ना भांडाय
माहिती नाही,
कसं काय माहित?
माहित नाही.
काय तुम्ही आता ते शेताचं गवत आहे म्हणून मी पण गवत काढलं ते.
तुम्ही विचारलं कसं काय मग जायला शेती आहे का?
आता जा जावे बापाने बी सांगितलं ना, ते अक्काने सांगितलं की ते फुलाचं झाड आहे म्हणून. तू कशाला भांडते माया संग?
तुम्हाला झाड माहित नाही कशाचं आहे लेकीला.
पाहुण्यांसमोर भांड भांडायचं.
चांगलंय चांगलंय, चाल चालू द्या चालू द्या.
काय?
हो सासूबाई, सासूबाई
हा
हा बोला.
चला बस झालं.
झाड उपटून टाकले, तुम्हाला गवत काढायला येत नाही, काय गरज होती का?
हा
आपण आता मला कोणी सांगितलं ते फुलाचं झाड आहे म्हणून, हा गवत आहे म्हणून आम्ही
हा
बाराशे रुपयाचं बी आणलंय.
हा मग आता ही कोण सांगणार मामाला?
काय रे बाळा तू पण नाही सांगितलं ते फुलांचं झाड आहे म्हणून,
तो बसलाय शांत.
ए सगळं राहिलं बाजूला, तुझं मम्मी पप्पाच भांडणं करायला लागलेत.
आता त्यांनाच माहित नाही शेतातलं.
आम्हालाच माहित नाही शेतातलं, काय करणार.
मग मला शेत कसं काय विचारलं
मला करायचंय ना पण शेती.
कधी? ही अशी शेती गवत तिक गवत इकडं आणि तिकडं जाऊन जिथं गवत नाही तिथं ही करायचं, खुरपत बसायचं.
अहो बापालाच माहित नाही झाड कशाचं आहे, लेकीला काय कळणार आहे?
हे काळ वेगळं आहे हो.
ते कसं आहे, सिटीतले काम आज ना उद्या बंद पडतात, मग शेवटी त्यांना गावाकडेच यायला लागतंय ना,
शेतातली कामं नाही बंद पडत.
कळलं का? शेतीचा शेती कशासाठी विचारली विचारून घ्या.
त्याच्यासाठी आपण शेती विचारलं.
मामा सांगा कशासाठी विचारली?
आज ना उद्या सिटीतले काम बंद राहावं त्यात का नाही,
हां, म्हणजे बंद पडल्यावर शेत.
म्हणून शेती मग इकडे यायचं जरा गावाकडे, जरा हवामान बिवामान बरं असतंय.
हां, हे हवामान चेंज करायचं कसं, हे यांचं हवामान कसं चेंज करायचं तीच कळत नाही. इकडचं सगळं ऋतू चेंज होते,
गावाकडे शेती असलेली ठीक चांगली असते, तुम्ही करा अगर नका करू, गावाकडे शेत आणि घर
ही मामाचं शेत आहे
हे असणं गरजेचं आहे.
गरजेचं.
आपलं, ते गावला आहे.
बरोबर. मामाच्या शेताचं म्हणून काम करत नाही का?
नाही नाही आपलंच म्हणायचं ते.
तसं काही नाही, आपलंच आहे, माझं आहे.
हां, मग
माझं म्हणजे माझ्या भावाला इथं,
हा
कळलं का?
हे भाव ना माहिती आहे, त्याने गटुडं बांधून दिले.
मग भाऊ कशाला असतो?
गटुडं बांधून द्यायलाच.
आपण कोणतरी हाय म्हणून तिथं आलो ना.
हो आई साहेब बरोबर आहे. आता काय करणार?
बास करा आता, बास करा,
तुझी सूनबाई काय करते माहिती आहे का? जिथे गवत नाही तिथेच ती गवत काढते.
वाळून जाईल ना ते उद्या का खातात जातात
तर मित्रांनो आमचं गवत काढून झालेलं आहे. तर सगळेजण आलाव, मजाक मस्ती झाली सगळं काय.
वारा आलाय एकदाच.
आणि ह्या मॅडम काम चोर आहे त्या. मला आज कळालं, मला म्हणली शेतात चला, खुरपं फिरपं घेतलं, नुसतं जिथं गवत नाही तिथं गवत काढत बसली. आय जिथं गवत नाही तिथं गवत काढत बसली आणि तुला गवत काढा सांगितलं तिकडं.
हा. अरे कुठे गवत नाही तिथं ती काडीत बसली खरं, वरती शेरला राहिलेली आहे, शेरला राहिलेले आहे,
आय हा कुठं?
शेअर वस्ती.
शेरवस्तीत राहिलेले आहे.
मुंबई शेअर शेअर.
हा, तर तिला माहिती नाही तिकडचं, तर शिकवायचं काम तुझं आहे आता.
अच्छा तिकडं. अगं सग अगं ती तुझ्यापाशी थांबली तर पाहिजे.
तुम्ही आल्यापासून एक गवत बी काढलं नाही आणि मला सांगताय.
हा, हळूहळू हळूहळू सगळं शिकवायचं काम तुझं आहे.
होय पाणी आणून दिलंय. तुझी आई तिथं, आई आहे ना आई, तुझी आई तिथं आईसोबत गवत काढत होती. तुझं पप्पा तिकडं गवत सगळं जमा करत होतं. हे अमर तिकडं सर्व गटुडं बांधत होतं आणि मी तुमच्या सगळ्यांचा व्हिडिओ काढत होतो. माझं पण माझं सर्वात भारी काम होतं, कळलं का?
सगळ्यात भारी काम करीत होता. हम्म.
मी काम करत नव्हतं.
कळलं?
आणि मेन गोष्ट हां रील्स काढ, शेतात चला म्हणायचं रील्स काढायचं.
मी व्हिडिओ काढत होते, रील्स.
तर कसं वाटला शेतातला व्हिडिओ?
तर नक्की लाईक करा, शेअर
शेअर
लाईक करा,
करा,
शेअर करा आणि
शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि आणि कमेंट करा.
कमेंट करा,
कमेंट करा.
घंटीला दाबायला विसरू नका.
हां, आणि कसा वाटला व्हिडिओ पूर्ण शेतामध्ये आम्ही मजाक मस्ती चालू होती आमची सगळ्यांची.
बघून सांगा आम्हाला कमेंटमध्ये.
आईचं म्हणणं आहे कमेंटमध्ये बघून सांगा, म्हणजे व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंटमध्ये सांगा की आमची सर्वांची मस्ती कशी चालू होती, की जेणेकरून आता आम्ही देवदेवाला आला होता, कार्यक्रम होता, ते कार्यक्रम करायसाठी आलो, पण आता आम्ही सहज शेतामध्ये आलो, घरी शेळी आहेत, तर म्हणलं कार्यक्रम असल्यापायी काय टाईम नाही भेटणार, तर त्याच्यामध्ये आपलं तेवढ्या वेळात संध्याकाळच्या वेळेस चार पाच वाजता आम्ही आलो.
दिवसभर ऊन असते ना, म्हणून संध्याकाळचा आला.
आता मग ते गवत वगैरे काढून घेतलेलं सगळं काय, हे बघा इकडं गटुडं बांधून ठेवले. आता एक इकडं गटुडं आहे, एक हिच्या डोक्यावर द्यायचं.
आमची शेतकरीन कशी वाटली सांगा.
<laughs> Bye bye.
Bye bye.
Bye.
आमची शेतकरी कशी वाटली सांगा. जिथं गवत नाही तिथं गवत काढणारी शेतकरी नाही, म्हणजे शहरात राहिलेली आहे ना, बाकी प्रॉब्लेम काय नाही. चला मित्रांनो, बाय बाय.
बाय.
खुरपं काय असा हात करायचं ते बघ, फोन काय.
बाय.
हां असं.